तुम्ही आता जिल्हा परिषदेला अपक्ष उभा टाकलात, एवढा काय तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही निवडून येऊ शकता अपक्ष म्हणून?
हां, मला सर्वसामान्य जनतेचा पाठिंबा तर आहेच, परंतु अनेक राजकीय पक्षाचे दोन मोठे नेते माझ्या पाठीमागे आहेत. त्यांची छुपी शक्ती मला मदत करत आहे.
कोणत्या पक्षाचे नाही?
नाही, आता ते मी सांगू शकत नाही तुम्हाला, परंतु माझ्यासोबत दोन राजकीय पक्षाचे नेते आहेत जे मला प्रचंड अंदरुनी मदत करत आहेत. त्या जोरावर त्या जोरावर आणि मला सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आहे. मी या मतदारसंघामधलाच आहे, मी सर्व परिचित आहे. सर्वसामान्य सुज्ञ लोकांचं मत आहे की सुशिक्षित उमेदवार निवडून यावा, त्या जोरावर मी सहज निवडून येईल असा मला आत्मविश्वास.
तुम्ही म्हणताय आता दोन राजकीय नेत्यांचा तुम्हाला पाठवा, त्यांचे उमेदवार नाहीत का रिंगणामध्ये?
त्यांचे उमेदवार आहेत,
पण त्यांचं ते काम करणार नाही, तुमचं काम करणार.
नाही असं काम करणार नाहीत असं नाही, परंतु दिलेले उमेदवार हे पसंत नाही आहेत, जनतेला पसंत नाहीत, म्हणून जनता माझं स्वतःहून लोकचळवळ होऊन ही निवडणूक विजयी होईल असं मला सार्थ विश्वास.
बरं बरं, जनतेला बरोबर. काय विकास झालाय तुमच्या सर्कलमध्ये?
सर्कलमधला विकास काहीच नाही आहे. सगळ्या गोड बोली थापा सगळ्या आहेत. पाच वर्षाचा होकार, नंतर इलेक्शनमध्ये होकार यायला आहे.
बर
पाच वर्षानंतर ज्यांनी पाच लाख फंड दिला त्यांनी आज ग्रामपंचायत आल्यानंतर लोकांना जमून सांगितलं की बुवा हे आता निधी हिंग धरा, हे पत्र दिलं खासदाराचं.
बर
काय उपयोग आहे त्या पत्राचा? पाच वर्षात देता आलं नाही, ते काल प्रचारात दिलं आणि लोकांनी ते नाकारलं.
बर
लोकांना ते योग्य वाटणार, गोड बोलून का अजून काही मतदान घ्यायचं आणि खोटा विश्वास दाखवायला लागले आहे. ते कसं व्यापाऱ्यांचं पाहितलं तर इथले सोयाबीनचे पंचवीस कोटी रुपये एका एका व्यापाऱ्यांनी पळून गेले. इथं जागा नाही, सोयाबीन शेतकऱ्याचे पैसे नाही दिले अजून. आणि या मार्केटवर काही वचक नाही सभापतीची राहिली.
बर बर.
पंचवीस पंचवीस कोटी दोन व्यापाऱ्यांनी असं उलटून.
नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, Yuvakranti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. परभणी जिल्हा परिषदेची रणधुमाळी सुरू आहे आणि मी सध्या आहे परभणीच्या Tadkalas सर्कलमध्ये. या Tadkalas सर्कलमध्ये एकूण सोळा गावं येतात आणि आपल्यासोबत जे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत, अपक्ष म्हणून उभा राहत आहेत, ते दिगंबर बलसेकर आहेत. कोणत्या विकासाच्या मुद्द्याच्या आधारे आता निवडणूक लढवत आहे जिल्हा परिषदेची?
नमस्कार, मी डॉक्टर दिगंबर सखाराम डोरनलपल्ले बलसेकर. विकासाच्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर विकास आणि Tadkalas हे समीकरण कोसो दूर आहे. ज्या त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना इथं निवडून येत असताना जी वचनं दिली, आश्वासनं दिली, त्यापैकी कुठलंही आश्वासन पूर्ण झाल्याचं दिसून येत नाही.
त्याच्यामुळं प्रश्नच प्रश्न आहेत.
बर बरं आता तुम्ही बरं बरं आता तुम्ही सोळा गावामध्ये फिरताय सर्कलमधल्या, जिल्हा परिषद शाळेची अवस्था काय आहे?
काय झालं हे विचारू नका, काय शिल्लक आहे हे विचारा. हो,
पाण्याचा प्रश्न असेल, स्वच्छ जलजीवन मिशन योजनेचा.
शाळेचा प्रश्न तर बिकट आहेच, मोडकळीस आलेले आहेत शाळेचे बांधकामं, त्याचबरोबर आरोग्य सुविधा बरोबर नाहीत, रस्त्याचे सुविधा बरोबर नाही आहेत आणि शौचालयाची व्यवस्था आता मार्केट प्लेस आहे ताडकळस, परंतु इथं शौचालयाची व्यवस्था स्त्री पुरुषासाठी सा सार्वजनिक शौचालय जे पाहिजे ते नाही आहे, सार्वजनिक सभागृह नाही आहे, आश्वरूढ शिवाजी महाराजांचा पुतळा नाही आहे, अशा अनेक गोष्टी कमी आहेत.
बरं, आता तुम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केला असेल प्रचारार्थ, काय तुमचा जाहीरनामा आहे?
हो हो, दाखवा. गाव तिथं सामाजिक सभागृह उभारण्यात येईल, ताडकळस येथे क्रीडा संकुलन उभारण्यात येईल, शेतकऱ्याच्या सोयीसाठी स्वतंत्र शेततळे मागितल्याला शेततळे देऊ, ताडकळस येथे सुसज्ज बसस्थानक उभारण्यात येईल, गावोगावी स्मशानभूमीचा अनेक समाजासाठी स्मशानभूमीचा प्रश्न आहे तोही निपटण्यात येईल, ताडकळस येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वरूढ पुतळा उभारण्यात येईल, त्याचबरोबर शौचालयाचा प्रश्न आहे, रस्ते आहेत,
वीज
हा वीज विजेचा प्रश्न तो आहेच, तो या अखत्यारीत येत नाही, त्याच्यामुळं अवास्तव आपण काही बोलणार नाहीत.
बरं
ज्या जिल्हा परिषदेच्या अंतर्गत सेवा येतात त्याच विषयावर आपण बोलू.
बरं बरं कसा प्रतिसाद आहे तुम्हाला? का कार्यकर्त्यासोबत फिरताय तुम्ही?
जिल्हा परिषद शाळेत एक मिनिट, एक एक मिनिट थोडं.
हो, आलं लक्षात.
जिल्हा परिषद शाळेचं कसं आहे, सगळं स दुरावस्था आहे. कोणा जर पाहायचं असलं तर पाहू शकता. आणि आरोग्य केंद्राची बी दुरावस्था इथल्या.
बरं, काय अवस्था आहे जिल्हा परिषद शाळेची सांगा ना, काय अवस्था?
अहो सगळं शौचालय आहे का शाळा आहे हेच कळत नाही.
बर बर बर
जिल्हा परिषद शाळेचं शौचालय आहे का शाळा आहे ही जिल्हा परिषदची परिस्थिती झाली.
बर
आणि आरोग्य केंद्रात मुतारीचं साठवण झालं सगळं.
बर
आज जर पाहितलं तर कोणा नजरेनं पाहितलं तर आरोग्य केंद्रात काय होतं तर बसस्टँडला उभं टाकणारी माणसं सांगतात की बसस्टँडमधून गेलं गेट उघडा की मुतारीला, अशी अवस्था आहे.
बर बर कसा प्रतिसाद आहे तुम्हाला आता फिरताना जनतेचा?
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, परंतु अनेक पक्षाला अनेक पक्षाकडे लोक अडकलेले आहेत, त्या पक्षाला तो उमेदवार पसंत नाही आहे, त्याला सामाजिक कुठलीही जाण नाही, तरी परंतु पक्षाची बांधिलकी म्हणून लोक सोबत फिरतायत, परंतु तो फुगवट आहे, ती लोक आम्हालाच मतदान करणार आहेत.
बरं, तुम्ही भाजपाचे जबाबदार पदाधिकारी होतात, पण तुम्हाला पक्ष लढवण्याची वेळ आली.
भारतीय जनता पार्टीकडून मी पक्ष मागितलं, तिकीट मागितलं होतं, परंतु मला भारतीय जनता पक्षानं तिकीट नाकारलेलं नाही आहे.
हम्म हम्म
इथले जे या स एरियातले आमदार आहेत रत्नाकर गुटे यांच्याकडे ते तिकिटाची जबाबदारी दिली आणि ते त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्याला तिकीट वाटप केलं.
हम्म हम्म बर
भारतीय जनता पार्टीनं मला तिकीट नाकारलं असं मी म्हणत नाही, बरोबर आहे.
बर बर हो
त्याच्यामुळं मी माझी अपक्ष उमेदवारी लढवत आहे, जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळत आहे आणि माझा विजय निश्चित होईल यात मला तिळमात्र शंका नाही.
बर, तुमच्यासमोर उमेदवार दिलेत भाजपाने, केदार स्वामी असतील, अनेक उमेदवार दिलेत, कशा पद्धतीनं फाईट होईल या ठिकाणी?
आता मी विकासाचा राजकारणासाठी आलेला आहे. कोणावर टीका करून आपल्याला मोठं होता येतं हा माझा मनोदय नाही किंवा ही माझी संकल्पना नाही. पण कोण्या पक्षानं कोणती उमेदवारी द्यावी त्या त्या पक्षाचा तो हक्क आहे. मी माझं कर्तव्य करेल, बरोबर आहे. त्याच्यामुळं आज तरी मला कुठल्याही पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असो, राष्ट्रीय काँग्रेसनं तर पक्ष तिकीटच दिलेलं नाही इथं पक्षानं, ज्या कोण्या पक्षांनी तिकीट दिलेले आहेत त्या कुठल्याही पक्षाचा उमेदवार माझ्यासमोर टिकेल अशी परिस्थिती दिसत नाही आहे. प्रचंड पैशाचा वापर होत आहे, प्रचार प्रसार जोरात दिसतो, परंतु सर्वसामान्य माणूस त्यांच्यासोबत नाही. एकतर्फी विजय आपला होईल असा मला विश्वास वाटतो.
खरं तर आता तुम्ही भाजपाचे पदाधिकारी होतात, आमदार रत्नाकर गुट्टे आमदार आहेत, विकास केला का रत्नाकर गुट्टेंनी विधानसभेत?
नाही, आता मी काय म्हटलं की टीकेवर मी येणार नाही.
नाही, विकास झालाय का तुमच्या?
मी मी सांगितलं ताडकळस आणि विकास हा दुरान्वय संबंध नाही आहे. आता इथं बाजारपेठ आहे, साप्ताहिक बाजारपेठ आहे. बघा आता तुम्ही ताडकळसच्या बाजारपेठामध्ये जाऊन त्यांना बसण्याची व्यवस्था नाही आहे बरोबर, त्यांच्या शौचालयाची व्यवस्था नाही आहे.
शेतकरी बाजारपेठेत
आरोग्य आरोग्य आणि इथल्या जन जनतेचं जीवन जीवनमान अतिशय विखुरलेलं आहे, दुरान्वय संबंध येत नाही.
आता सात तारखेला मतदान होणार होतं, पाच तारखेला, पण सात वर गेलं. तुम्हाला वेळ भेटलाय प्रचाराला?
बिलकुल आम्हाला वेळ भेटला, त्याचा वेळ भेटला म्हणता येणार नाही. आमची तयारी तशी तीन महिन्यापासून आहे. या सर्कलमध्ये आमच्या एवढा उमेदवार ग्रामीण भागामध्ये कोणीही फिरलेला नाही आणि सामाजिक, राजकीय आणि शेती असेल, शैक्षणिक असेल, मेडिकल असेल, पॅरामेडिकल असेल, शिक्षण असेल, या क्षेत्राशी मी निगडीत असल्यामुळं या सर्व समस्येची मला जाण आहे आणि याच मतदारसंघातला असल्यामुळं मी या अगोदरही मी एक दोन एकोणीसशे सत्त्याण्णवला अपक्ष निवडणूक लढवली होती, अतिशय सुरुवात होती माझी. तर मला ह्या ताडकळस आणि मी नवीन नाही, त्याच्यामुळं मला याची जाणीव आहे सर्व समस्येची.
बरं, स्वतः डॉक्टर आहात तुम्ही, आरोग्याचा प्रश्न काय प्रश्न आहे जनता?
आरोग्याचा प्रश्न इथं प्रचंड प्रमाणामध्ये आहे. जिथं दवाखाना आहे तिथं डॉक्टर नाही, जिथं डॉक्टर आहे डॉक्टर नाहीच आहे. इथं सुसज्ज डॉक्टरची व्यवस्था, मल्टीस्पेशालिटी एखाद्या हॉस्पिटलची गरज आहे. इथं ब्लड बँकेची गरज आहे, म्हणलं त्याचबरोबर शंभर कॉटचं हॉस्पिटलची आवश्यकता आहे, ते पण नाही आहे इथं. रस्त्याची अतिशय दुरावस्था झालेली आहे.
बरं, आता प्रॅक्टिस करता का तुम्ही डॉक्टर?
नाही, आता मी प्रॅक्टिस करत नाही, आता मी एक संस्था चालक आहे.
बरं बरं बरं, काय चित्र असेल नऊ तारखेला?
नऊ तारखेला आपला विजय असेल असा मला सार्थ विश्वास वाटतो.
काय विकास झालाय तुमच्या सर्कल?
सर्कलमधला विकास काहीच नाही आहे. सगळ्या गोड बोली थापा सगळे आहेत.
पाच वर्षाचा होकार नंतर इलेक्शनमध्ये होकार यायला आहे.
बर
पाच वर्षानंतर ज्यांनी पाच लाख फंड दिला त्यांनी आज ग्रामपंचायत आल्यानंतर लोकांना जमून सांगितलं की बुवा हे आता निधी हिंग धरा, हे पत्र दिलं खासदाराचं, काय उपयोग आहे त्या पत्राचा?
बर
पाच वर्षात देता आलं नाही, ते काल प्रचारात दिलं आणि लोकांनी ते नाकारलं.
बर
लोकांना ते योग्य वाटणार, गोड बोलून अजून काही मतदान घ्यायचं आणि खोटा विश्वास दाखवायला लागले.
बर हे काय चाललंय नेमकं? कावलगाव सर्कलमध्ये तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांना उमेदवाऱ्या मागे घेतल्या.
त्यांचं काही नाही, पण तारकस मर्यादितच मी बोलू शकतो. जे आहे ते कसं व्यापाऱ्यांचं पाहितलं तर इथले सोयाबीनचे पंचवीस कोटी रुपये एका एका व्यापाऱ्यांनी पळून गेले. इथं जागा नाही, सोयाबीन शेतकऱ्याचे पैसे नाही दिले अजून, आणि या मार्केटवर काही वचक नाही सभापतीची राहिली.
बर बर
पंचवीस पंचवीस कोटी दोन व्यापाऱ्यांनी असं उठून घेऊन गेले.
खासदार साहेबांनी विकास केला का संजय जाधव यांनी?
नाही नाही त्यांचं काय लोक वरच्या लेवलला आहे ते, पण इकडं गावातल्या ग्रामीण भागात काही नाही.
नाही, रस्ते टाक फंड टाकायला पाहिजे ना त्यांनी, गुट्टे साहेबांनी.
नाही नाही काही टाकलं नाही, काही नाही. गुड्डे साहेबाचे कुठं कुठं फंड आहेत, नाही असं नाही, असं
कट करा दाखवते सुभाष
आहे ते आहेच.
आता जिल्हा परिषदेला अपक्ष उभा टाकलात, एवढा काय तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही निवडून येऊ शकता अपक्ष म्हणून?
ये इकडे. हां, मला सर्वसामान्य जनतेचा पाठिंबा तर आहेच, परंतु अनेक राजकीय पक्षाचे दोन मोठे नेते माझ्या पाठीमागं आहेत.
हम्म. हम्म.
त्यांची छुपी शक्ती मला मदत करत आहे.
कोणत्या पक्षाचे नेते?
नाही, आता ते मी सांगू शकत नाही तुम्हाला, परंतु माझ्यासोबत दोन राजकीय पक्षाचे नेते आहेत जे मला प्रचंड अंदरुनी मदत करत आहेत.
बर बर बर
त्या जोरावर त्या जोरावर आणि मला सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आहे. मी या मतदारसंघामधलाच आहे, सर्व परिचित आहे. सर्वसामान्य सुज्ञ लोकांचं मत आहे की सुशिक्षित उमेदवार निवडून यावा.
बर
त्या जोरावर मी सहज निवडून येईल असा मला आत्मविश्वास.
बर तुम्ही म्हणताय आता दोन राजकीय नेत्यांचा तुम्हाला पाठवा, त्यांचे उमेदवार नाहीत का रिंगणामध्ये?
त्यांचे उमेदवार आहेत,
हां, पण त्यांचं ते काम करणार नाही, तुमचं काम करणार.
नाही असं काम करणार नाहीत असं नाही, परंतु दिलेले उमेदवार हे पसंत नाही आहेत, जनतेला पसंत नाहीत.
हां, बरं बरं जनतेला बघून
म्हणून जनता माझं स्वतःहून लोकचळवळ होऊन ही निवडणूक विजयी होईल असं मला सार्थ विश्वास आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो की ताडकळस सर्कलचे उमेदवार आपल्यासोबत होते आणि नऊ तारखेला जनते जनता आम्हाला निवडून देईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti news, Tadkalas, Purna, Parbhani.